शेतकरी मित्रांनो नमस्कार. यावर्षी आंब्याची फूट खूप उशिरा आली. आता दुसरे पाणी जेव्हा लावले तेव्हा ही फूट दिसत आहे. सुरुवातीला पहिल्या पाण्यानंतर नवती खूप निघून आली, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडला की आता आंब्याची फूट निघणार की नाही. परंतु नियोजन केल्यानंतर व पहिले पाणी सोडल्याच्या दहा ते पंधरा दिवसांनी नवतीच्या मधात फूट निघालेली दिसून आली. मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले आणि येत आहे, त्यामध्ये कुठे कुठे फूट अत्यंत कमी दिसत आहे तर कुठे समाधानकारक आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही आलेली फूट टिकेल का असा एक प्रश्न श्री अनुप उपसे यांनी केला आणि त्यानंतर अजून एका शेतकऱ्याने, ज्यांचे नाव आनंद पवार आहे, यांनीही फूट टिकायची फवारणी विचारली. प्रश्न खूप छान आहे आणि महत्त्वाचे सुद्धा आहे, तर नक्की याबद्दल मी नियोजन सांगणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम फुलगळ फळगळ यांची कारणे आपण जाणून घेताना झाडांकडून यापूर्वी जर आपण बार घेतला असेल तर त्याला त्यानंतर कोणते खत व सूक्ष्म अन्नद्रव्ये आपण भर म्हणून दिले हे महत्त्वाचे आहे. कारण कोणत्याही झाडाकडून फळ तोडणी झाल्यानंतर त्या झाडांची शक्ती कमी होते, झीज होते, झाड कमजोर होते, त्यामुळे त्याची भर देण्याकरिता अन्न पुरवठा करणे आवश्यक असते. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश यांचे कार्य आणि समतोलता अत्यंत महत्त्वाची आहे. खताची मात्रा देताना नत्राचे प्रमाण जास्त झाले तर हेही नवती भरपूर येण्याचे व फुलगळ होण्याचे कारण होऊ शकते. त्यानंतर जमिनीतली बुरशी, वातावरण, पाण्याचा ताण किंवा कमतरता, झाडांवरील शत्रू कीटक, इन्सेक्ट या काही आणि बऱ्याचशा इतर कारणांनी फुलगळ व फळगळ होते. आता फूट येण्यासाठी मागच्या घेतलेल्या फवारणीच्या पंधरा दिवसांनी किंवा वीस ते पंचवीस दिवसांनी जर तुम्हाला फुलांची किंवा सेट झालेल्या मण्यांची गळण दिसत असेल तर अशा वेळेस बोरॉनसोबत बायरचे प्लॅनोफिक्स, ज्यात alpha naphthalic acetic acid four point five percent आहे, हे द्यायचे आहे. आता याचे प्रमाण कसे घ्यायचे तर दोनशे लिटर पाण्याच्या टाकीला बोरॉन हे अतिशय कमी म्हणजे दोनशे ग्रॅम एवढेच घ्यायचे आहे. त्यानंतर प्लॅनोफिक्स दोनशे लिटरला चाळीस किंवा पन्नास एम एल खूप झाले. हे दोन कॉम्बिनेशन तुम्हाला घ्यायचे आहेत. यात जर तुमचे बजेट असेल किंवा परवडत असेल तुम्हाला तरच कोणत्याही कंपनीचे अमिनो ॲसिड तुम्ही घेऊ शकता. याचेसुद्धा प्रमाण दोनशे लिटरला पाचशे एम एल किंवा आता दुसरे उपाय अजून हे तुम्हाला नाही करायचे आहे, तर दुसरे उपाय कोणते आहे? तर दुसरे उपाय असे आहे शेतकरी मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस plus urea plus amino acid. आणि शेतकरी मित्रांनो, फुलगळ होण्याचे एक अजून कारण आहे ते म्हणजे बुरशी. तर हे रोखण्याकरिता यासोबत आपण बुरशीनाशक कोणते घ्यायचे, तर प्रोपिनेब सेवन्टी पर्सेंट असलेले अँट्राकॉल हाही शेतकरी मित्रांनो स्वस्त आणि मस्त उपाय आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आलेल्या फुटीचे कमीत कमी गळ होण्याकरिता किंवा गळ रोखण्याकरिता आपण असे नियोजन करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.